गणपती बाप्पा मोरया. बायकोची तब्येत खूपच खराब होती. ती एकदम शांतपणे एका जागेवर पडून होती. त्यामुळे नवरा हैराण झाला होता. त्याला राहवलं नाही. तेवढ्यात त्याला एक आयडिया सुचली. त्यानं बायकोच्या घरच्यांबद्दल वाईट साईड बोलायला सुरुवात केली. ते ऐकून बायको नेहमीसारखी चवताळून भांडायला लागली. तिचं हे रूप पाहून नवऱ्याची चिंता मिटली. एकाने विचारले, महिला आणि पुरुष यामध्ये कोण उत्तम आहे? उत्तर मिळालं, पुरुष. प्रश्नकर्त्यानं पुन्हा विचारलं, कसं ते सांगा बरं. उत्तर देणारा म्हणाला, मी अजूनपर्यंत तरी कुठल्याही महिलेचं नाव उत्तम आहे असं ऐकलेलं नाही. बायको ही जेवण बनवत असते. भात भाजी बनवून झाल्यावर चपात्या बनवायला सुरुवात करते. लाटणं घेतलेल्या हातानं ती नवऱ्याला विचारते, अहो आज तुम्ही किती खाणार, दोन की तीन? नवरा, अगं भाकरी की चपाती हे जरा स्पष्टच बोलत जा ना, उगीच गैरसमज होतो. टीचर, तू तुझा होमवर्क का केला नाहीस? चिक्कू, मिस घरी लाईट नव्हती. टीचर, मग मेणबत्ती पेटवायची होती ना? चिक्कू, मिस काडीपेटी नव्हती. टीचर, का नव्हती? चिक्कू, देवघरात ठेवली होती. टीचर, तिथून जाऊन घ्यायची ना? चिक्कू, मी आंघोळ केली नव्हती. टीचर, आंघोळ का केली नाहीस? चिक्कू, पाणी नव्हतं मिस. टीचर, पाणी का नव्हतं? चिक्कू, मिस मोटर चालत नव्हती. टीचर, अरे मोटर का चालत नव्हती? चिक्कू, मिस आधीच सांगितलं ना लाईट नव्हती. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.